जाफ्राबाद येथे काळविटाची अवैध शिकार करणाऱ्या आरोपीला अटक. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील गारखेडा येथील वन्यजीव संरक्षण कायद्याचे उल्लंघन करत काळविटाची अवैध शिकार आणि तस्करी करणाऱ्या एका आरोपीला जाफराबाद तालुक्यातील गारखेडा गावात अटक करण्यात आली. वन विभागाने केलेल्या कारवाईत आरोपीच्या घरातून काळविटाचे मांस, शिंगे आणि शिकार करण्यासाठी वापरलेले साहित्य जप्त करण्यात आले. वनपरिक्षेत्र अधिकारी जालना उत्तर यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दिनांक 14 सप्टेंबर रोजी ही कारवाई करण्यात आली. गारखेडा येथील रहिवासी संतोष विश्वनाथ काडे याच्या घरावर छापा टाकून वन्यप्राणी काळविटाचे मांस, ते ठेवण्यासाठी वापरलेला फ्रीज, शिंगे, नायलॉन जाळे, सुरी, चाकू इत्यादी साहित्य जप्त करण्यात आले. आरोपी संतोष काडे याच्या विरोधात वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972च्या विविध कलमानुसार गुन्हा वनगुन्हा क्रमांक WL 06/2025 दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. आरोपीला दिनांक 15 सप्टेंबर रोजी प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी जाफराबाद यांच्यासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला 3 दिवसांची वनकोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास वनपरिक्षेत्र अधिकारी जालना उत्तर श्रीमती NP फुले करत आहेत. सदर कारवाई छत्रपती संभाजीनगरचे माननीय वनसंरक्षण प्राध्यापक श्री गजेंद्र हिरे आणि माननीय उपवनसंरक्षक श्रीमती सुवर्णा माने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत सहाय्यक वनसंरक्षक श्री SN Munde यांच्या नेतृत्वाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीमती NP फुले, वनपरिमंडळ अधिकारी श्री YM Domde, Shrimati RD Dungahu तसेच वनसंरक्षक श्री संभाजी हटकर, श्री सुदाम राठोड, श्री DV Pawar, Shri AV Varshid, Shri VR Nagare आणि श्री NA Sodgir यांनी सहभाग घेतला. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.